जमिनीतून गुप्तधनाचा अंडा म्हणजे सोन्याचा अंडा काढून येतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्यावर तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधीला जून तेवीस ते, ते नोव्हेंबर तेवीस या काळामध्ये फसवणूक झाली होती परंतु अर्ज जर हे म्हणा किंवा लोकलज्जस्तो त्यांनी आपल्याला तक्रार केली तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो बाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असते नाही त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शक्यच्या आमच्या पथकामार्फत येते काळ्याने पद्धत त्यांनी जिंकण्याचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठेकाण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बंधू बाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत असल्यास निष्कून आलं त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूपोना करण्याचे आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आप उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूजोना नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणा त्याने दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकोर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत